तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूरमध्ये स्वातंत्र्य दिन मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. जिल्हा परिषद व हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी 9 ऑगस्ट ते 14 ऑगस्टपर्यंत विविध कार्यक्रम घेऊन हर घर तिरंगा ही मोहीम राबवून जनजागृती करण्यात आली. स्वातंत्र्य दिनी जिल्हा परिषद आणि हायस्कूलमध्ये ध्वजारोहण करून गावातून प्रभातफेरी काढण्यात आली. प्रभातफेरीमध्ये पोस्टरच्या माध्यमातून जनजागृती, बाजारवाडीमध्ये शाळा आणि ग्रामपंचायततर्फे एकत्रित ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी सलामी देऊन राष्ट्रगीत घेण्यात आले. नंतर गुणवंत विद्यार्थी व स्वातंत्र्य संग्राम सैनिकांचा सत्कार करण्यात आला. जनसमर्थन न्यूज, तळेगाव ठाकूर.
को सामने सलामी देंगे, सामने सलामी. दो, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
ताई गोडबोले यांनी सुद्धा समोर यावं. महादेवराव पाटील दादा यांनी सुद्धा समोर यावं. मंगेशराव राऊत, निर्मलाताई कातोरे, कामिनीताई.